हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी तुमची फ्रेंड आहे मेघा आणि माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Megha's lifestyle M U K मध्ये सर्वांचं स्वागत आहे. माझी फॅन आहे जिचं नाव आहे अर्णवी. तिने मला पोयम तयार करायला सांगितलेली. ॲक्च्युली ती लाईव्हमध्ये रोज मला उखाणं घ्यायला लावते आणि मी ते कसं तरी तयार करून घेते, पण पण पोयम म्हटल्यावर मला जरा अवखळल्यासारखं वाटलं की काय तयार करणार मी पोयम, कारण अजून याच्या आधी कधी तयार केलेली नाही. त्यामुळे मी आज केली दोन दिवसानंतर, दोन मिनटात तयार केली आणि ती पोयम तुम्ही मला सांगायचं आहे की तुम्हाला कशी वाटली आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. ओके, तर चला पोयम म्हणूया. ॲक्च्युली पोयमचं नाव दिलेलं आहे मी यूट्यूबर व्यथा, म्हणजे यूट्यूबरची व्यथा. ओके, ठीक आहे. ओके, मी आहे एक यूट्यूबर, मी आहे एक यूट्यूबर, कसं सांगू तुम्हा सर्वांना काय आहे माझी व्यथा. चेहऱ्यावर दिसणारं हे स्मित हास्य खरं आहे की खोटं, कारण चातकाप्रमाणे वाट पाहावी लागते सबस्क्रायबरची. कधी होणार, केव्हा होणार हंड्रेड के आणि कधी चेहऱ्यावर एकदा ते हास्य फुलणार. वाटतं सोपी सर्वांना, वाटतं सोपी सर्वांना, पण ते इतकं सोपी न सोपी पण नसतं. म्हणतात ना, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. ओके, कशी वाटली माझी पोयम तर मला नक्की कळवा. आणि जर मग तुम्हाला आवडली तर मी अजून अशा प्रकारच्या नवीन पोयम तयार करणार. ओके, आणि हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि लवकर लवकर हंड्रेड के होऊ द्या, कारण मी कवितेत सांगितलेलं आहे. ओके, हंड्रेड के केव्हा होणार? ओके, तो ठीक आहे, बाय बाय.